पोलिसाचं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांना अंगात धडकी भरते. मात्र या धडकी भरवणाऱ्यांचीच भंबेरी उडवत लाच म्हणून स्वीकारलेले पैसे परत देण्यास भाग पाडले आहे ते एका साध्या गृहिणीने. सध्या कणकवलीच्या या दामिनीची चर्चा नाक्या नाक्यावर आहे. चला तर पाहूया दामिनीचं रूप धारण केलेल्या या गृहिणीचा खाकी बरोबरचा संघर्ष.
पोलीस आले असं कोणी गमतीने म्हटलं तरी गाढ झोपेत असलेला माणूसही दचकून जागा होतो. या दराऱ्याचं भांडवल करून खाकी वर्दी ही वेळ पडल्यास आपलं इसिप्त साधून घेण्यास मागे पुढे पाहत नाही. खाकीच्या येण्यानेच घाम फुटलेला माणूस मग न बोलता तडजोडीसाठी तयार होतो. कायद्याचा धाक दाखवत लुबाडणाऱ्या अशा खाकीवाल्यांना कणकवलीमधील एका गृहिणीने चांगलाच धडा शिकवला आहे. सिंधुदुर्गात सध्या सर्वांच्या मुखात असलेले नाव म्हणजे शीतल सावंत, कणकवलीची दामिनी. अंबरनाथच्या एका केसमध्ये तपासासाठी कणकवलीमध्ये आलेल्या एका पोलीस पथकाने केसमध्ये अडकवू असे सांगत स्वभावाने गरीब असलेल्या संतोष सावंत या दुकानदाराकडे पन्नास हजार रुपयांची मागणी केली. खाकी पाहूनच घाम सुटलेल्या घाबरलेल्या संतोषने तडजोड करत पंचवीस हजार रुपये देण्याचे मान्य केले आणि एटीएम मधून गपचूप काढूनही दिले. अल्पवयीन मुलीला पळवून लग्न केलेल्या, अत्याचार केलेल्या माणसाला भाडोत्री म्हणून अजाणतेपणे राहायला जागा दिली हाच संतोषचा गुन्हा.
नंतर ते गाडी लावून बाकीचे लोक गेले. तीन लोक इथे आले. एक पी एस I Dongre म्हणून, दुसरे दोघे जण आणि होते त्यांच्यासोबत. तर त्यांनी सांगितलं की सावंत कोण? तर म्हटलं मी. तर तुमचा काय आहे प्रॉब्लेम? तर म्हटलं त्यांनी सांगितलं, त्यांना मी बसायला टेबल वगैरे दिलं. मी अमुक ठिकाणी त्यांनी महाराष्ट्र पोलीसचे कागद पेपर वगैरे छोटे छोटेसे दाखवले. ते म्हणाले तुमच्याजवळ जी भाडोत्री कोण होती? तर होती म्हटलं. ते फोटो दाखवला तर ओळखलं मी, भाडोत्री होती. पण ती म्हणे अल्पवयीन आहे, त्यामुळे तिच्या आईने हे केस के हे केली आहे, तक्रार केली आहे, त्यावेळी तुमच्या चौकशीला आलो. तर म्हटलं चौकशीला आलो तर मग ते म्हणाले की तुम्ही जर हे नाही केलं तर तुम्हाला हे करावं लागणार, अटक होईल, तुमची अटक पण होऊ शकते. तुम्ही त्यांची नोंद का नाही केली सा ह्याला आपल्या पोलीस स्टेशनला? तुम्ही म्हटलं नोंद आमच्या कोकणातले लोक कुठे एवढी नोंद करतायत, म्हटलं बाकीच्या लोकांसारखे नाही आहेत, आमच्या कोकणातले लोक विश्वासावर सगळे करतात, म्हणजे भाडोत्री वगैरे ठेवला. आणि ते पण म्हटलं माझ्याजवळ डायरेक्ट ती भाडोत्री आली नव्हती, कारण दुसऱ्या घरात ते तिचे शेजारी आमचे दुसरे राहतात नाना जाधव म्हणून, त्यांच्याजवळ पहिले भाडोत्री होते, त्याच्या आधी दुसऱ्याकडे पण होतात. म्हणजे सात आठ महिने जवळजवळ किंवा वर्षभर जवळजवळ फिरली ती लोकं आणि नंतर आमच्याजवळ आले. त्या समोरच्या एका व्यक्तीने सांगितलं माझ्या ओळखीचे आहेत, तुमच्याजवळ भाडोत्री रूम खाली आहे का? काय आहे ओळखीचे आहे, मा मी बघतो का ते ओळखीचे आहेत म्हणून ठेवा. आम्ही आपल्या रेग्युलरप्रमाणे नवरा बायको दिसते म्हणून ठेवले, अल्पवयीन आहे का ते माहिती नाही. अल्पवयीन जर असती तर त्याला इंग्रजी वगैरे, ती म्हणत होती आम्हाला अकरावी बारावी शिकली आहे आणि इंग्लिश चांगली ऐकायला तिला लिहिता वाचता येतं. आणि नवरा बायको ती कामाला जायचो तो सेंटरिंगचं वगैरे करायचं होतं, त्याचं नाव काय नागेश म- मैत्रे म्हणून, आणि तिथंच होती. मा आमची मुलं वगैरे त्यांच्याजवळ जायची वरती, कधी लहान मुलं वगैरे जायची वगैरे यायची. नंतर नंतर आम्हाला काय माहितीच नाही. मग ते एक दोन महिने दोन तीन महिन्याचं भाडं दिलं, नंतर भाडं दिलं नाही. मग बायकोने काहीतरी त्यांच्याशी ब- तोंडाला तोंड भांडण झालं. मग एक दिवस आम्ही असे गरबा वगैरे खेळतात म्हणून रात्रीच्या कालच्या म- नवरात्रीच्या टायमाला आम्ही गेलो बाहेर त्या ठिकाणी. त्या टायमाला ह्यांनी शेजारणीला सांगितलं बांगड्या भरून येतो म्हणून, आणि बाहेरून कडी लावली आणि गेली. बाहेर आम्ही रात्री आलो अकरा वाजता बघतो तर लाईट दिसली. आम्ही थोड्या वेळ म्हटलं असेल गरबा वगैरे बघून रात्री लेट येतील. दुसऱ्या दिवशी बघलं तर हे प्रकार, आता येतील आता येतील, नाही आले, दोन चार दिवस नाही आले. म्हटलं महिनाभरात तरी येतील, कुठेतरी गावाला गेली असतील. फोन स्विच ऑफ लागलेला. नंतर आम्ही समजलं की हे आहे. म्हटलं आता एक दोन महिन्याच्या भाड्यासाठी किंवा काय चार पैसे घेतले त्याला जाऊन दे, आता काय कुठे बघणार त्या गरीबांना, कुठे शोधणार आहे, म्हणून आम्ही काय ते नोंद केली नाही पोलीस.
नवरा घरी आल्यानंतर दबावाखाली घाबरलेला दिसला. खोदून खोदून विचारल्यानंतर संतोषने सर्व हकीकत शीतलला सांगितली. नाहक पंचवीस हजाराचा भुर्दंड पडल्यामुळे शीतल संतापली. दामिनीचे रूप धारण करत अंबरनाथच्या त्या पोलीस पथकाला तिने फोन लावून पैसे परत देण्याची मागणी केली. मात्र सुरुवातीला तिलाही तुम्ही अडचणीत याल असे सांगून तो अधिकारी घाबरवू लागला. मात्र अशा दामिनी संचारलेली शीतल ऐकायला तयार नव्हती. पोलिसात तक्रार दाखल करण्याआधी पैसे आणून द्या असा सज्जड दमही तिने दिला. तिने घेतलेल्या रौद्ररूपाचा अंदाज करत तो अधिकारी पैसे आणून द्यायला तयार झाला. घेतलेल्याच ठिकाणी त्या तथाकथित पोलिसाने पंचवीस हजार रुपये परत आणून दिले.
बारा ऑगस्टला मी घरात नसताना मी कुडाळ या गावी गेले होते डॉक्टर तपासासाठी आणि इथे अंबरनाथवरून पोलीसचं एक पथक आलं होतं. त्यात तीन पोलीस कर्मचारी होते आणि एक कर्मचारी पी एस I होते, दुसरे साधे त्यांचे सहकारी होते. त्यांनी इथे चौकशी केल्यावर आम्ही घरात नसल्यामुळे व वरच्या भाडोत्र्यांनी आमच्या मालकांचा पत्ता दिला, जिथे आमचं दुकान आहे लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समध्ये सावंत मालवणी बाजार हे आमचं दुकान आहे कोकणी मेळ्याचं. तिथे ते गेले. दुकानात गेल्यावर त्यांनी माझ्या पतीशी संपर्क साधत त्यांनी त्यांच्यावर एक आम्ही जो भाडेकरू ठेवला होता नागेश मैत्रेही याविषयी चौकशी केली आणि त्याविषयी त्याने जी काय आमच्या भाडेकरी जो राहत होता नागेश मैत्रेही, त्याने जी मुलगी आणली होती ती अल्पवयीन होती आणि तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी तिच्या आईने गुन्हा दाखल केला होता. त्याविषयी त्याला अटक झाली आहे आणि त्या केसची चौकशी करण्यासाठी आम्ही अंबरनाथवरून आलो आहोत असं त्यांनी सांगितलं. असं सांगितलं असता म्हणजे माझ्या मिस्टरांनी काय विचारायचं आहे ते विचारा असं विचारलं असता त्यांनी म्हटलं की तो भाडेकरू तुम्ही का ठेवला? तर माझे मिस्टर म्हणाले की आम्ही डायरेक्ट त्याला ठेवलेला नाही, आम्ही ठेवण्याच्या आधीही तो आणि दोन ठिकाणी आमच्या याच एरियामध्ये दोन ठिकाणी राहत होता. तसेच आम्ही स्वतःहून त्याला न ठेवता आमच्या समोरील जे कुटुंब आहे जाधव म्हणून त्यांनी त्याला आमच्याकडे घेऊन आलेले, या माणसाला ठेवा, हा व्यवस्थित भाडे वगैरे द्यायला देणारा माणूस आहे म्हणून आम्ही त्याला ठेवला होता. तीन महिने त्यांनी भाडं व्यवस्थित दिलं आणि सहा महिने तो राहिला. ती उरलेल्या तीन महिन्याचं भाडं तो देईनासा झाला. त्यामुळे आम्ही मी त्याला त्या सांगितलं की भाडं जर वेळेवर दिलंच नाही तर खोली रिकामी करावी लागेल आणि नाहीच भाडं आणि लाईट बिल वगैरे काही दिलंच तर मी पोलिसांमध्ये जाऊन तुझी तक्रार करेन. त्याने आपला फोन नंबर माझ्या मिस्टरांकडे दिला. तुमच्या एका तासात मला रक्कम मिळाली पाहिजे, नाही मिळाली तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघून जाऊ, मग तुम्हाला आम्ही जेवढ्या वेळा तुम्हाला अंबरनाथला बोलू तेवढ्या वेळा आणि तेवढ्या वेळी तुम्हाला आमच्याकडे अंबरनाथला यावं लागेल, प्रसंगी तुम्हाला अटकही होईल अशी त्यांना धमकी देऊन फोन नंबर देऊन एक तासात रकमेची तरतूद करा असं सांगून ते निघाले. कुठे गेले हे माहिती नाही, पण एक तास ते थांबले होते. आणि माझे मिस्टर खाली दुकानात येऊन बँकेमध्ये जाऊन त्यांनी रक्कम काढली आणि त्यांना फोन केला की माझी रक्कम तयार आहे, तुम्हाला कुठे देऊ हे विचारलं. त्यांनी बाळकृष्ण कोल्ड्रिंक हाऊसच्या समोरील चौकामध्ये आपली स्विफ्ट गाडी सिल्वर कलरची पार्क केली होती, तिथे त्यांना यायला सांगितलं. ते तिथे गेल्यावर गाडीमधील दोन कर्मचारी त्यांचे खाली उतरले आणि बाहेर उभे राहिले आणि माझे मिस्टर आपल्या एका मदत कामगारासोबत त्यांच्या गाडीमध्ये जाऊन बसले. गाडीमध्ये बसल्यावर त्यांनी रक्कम हातात देऊ केली तर त्यांनी रक्कम न घेता स्विफ्ट गाडीच्या त्या ड्रायव्हर सीटच्या पाठीमागील कप्प्यामध्ये रक्कम ठेवायला सांगितली. माझ्या मिस्टरांनी त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हर सीटच्या मागे ती रक्कम ठेवली, पण आधी त्यांनी वीस हजार ठेवले आणि डोंगरांना म्हणाले की वीस हजार आहेत. त्यावर डोंगरे म्हणाले की वीस हजार मला मान्य नाहीत, पंचवीस हजार द्या असं म्हटल्यावर दुसरे जे सहकारी त्यांच्यासोबत गेले होते त्यांनी आपल्या खिशातले पाच हजार काढून मिळून पंचवीस हजाराची रक्कम त्यांच्या गाडीमध्ये ठेवली. त्यानंतर माझे मिस्टर उतरून दुकानात आले आणि ते पी एस I Dongre आणि त्यांचे कर्मचारी गाडीत बसून निघून गेले.
आजरायाला पोचलेलं ते पोलिसांचं पथक पैसे द्यायला परत निघालेलं असतानाच शीतलने शक्कल लढवत कणकवली पोलीस स्थानक गाठले. मात्र इथला अनुभवही तिला थक्क करणारा होता. खाकीच खाकीला वाचविण्याचा प्रयत्न करीत होता. म्हणण्यानुसार ते पैसे देणार आहेत ना, मग कशाला प्रकरण वाढविता असा मौलिक सल्ला तिला दिला गेला. ते पैसे परत द्यायला येणार आहेत, तुमचा साध्या वेशातील पोलीस आमच्या दुकानात ठेवा म्हणून ती सांगत होती. मात्र तिचं कोणीच ऐकलं नाही. मात्र शीतल डगमगली नाही. तिने पैसे परत घेताना काही पुरावे उभे करून ठेवले. मात्र कणकवली पोलिसांच्या वर्तवणुकीचे घायाळ झालेल्या शीतलने मग दुसऱ्या दिवशीही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. मात्र तिथेही कोण्या महिला अधिकाऱ्याने खाकीलाच वाचविण्याचा प्रयत्न केला आणि फक्त मौलिक सल्ले दिले. या सर्व प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी अखेर तिने पत्रकारांना गाठलं. न्याय मिळेपर्यंत हा लढा असाच चालू ठेवण्याचा तिने संकल्प केला.
शांत बसली तर उद्या आणखीन थोड्या दिवसांनी ती पुन्हा ही केस ओपन करून तुम्हाला सांगेल की माझी एवढी रक्कम तुमच्याकडे ठेवलेली होती, एवढं माझं सोनं होतं, मी तुमच्याकडे ठेवायला दिलं होतं, ते माझं द्या असं म्हणता मग ते तुम्ही कुठून आणणार? त्यापेक्षा तुम्ही हे नाव का तुमचं वगळायचं बघा. मी सांगितलं मला काही ऐकायचं नाही, जेव्हा जी घटना घडेल तेव्हा त्या घटनेला मी सामोरे जाईन. माझी रक्कम आत्ताच्या ह्या क्षणाला मला मिळाली पाहिजे, नाहीतर मी आता ही पोलीस स्टेशनला कणकवलीच्या चालले असं म्हणता त्यांनी सात वाजेपर्यंत रक्कम न देताच वादच घालत घालता घालता सात वाजता मला त्यांनी रक्कम दिली. सकाळी सात वाजता ते रक्कम घेऊन गेले. पण मला सांगायचं आहे की यावर पोलिसांनी काय कारवाई केली? अजूनही सतरा ऑगस्ट पर्यंत, अठरा एकोणीस ऑगस्ट पर्यंत त्यांनी अजूनही पी एस I डोंगरेंवर काही कारवाई केलेली नाही. फक्त सांगतात की त्याच्यावर कारवाई होईल. इतके दिवस जर कारवाई व्हायला एकही त्यांनी तरतूद केलेली नाही, त्या अर्थी ह्याच्यामध्ये काय आहे आणि पोलीस कुठे आहेत? जर पोलीस यंत्रणेवर आम्ही विश्वास ठेवतो तर त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून का अजूनही त्याच्यावर कारवाई केली नाही? मला सांगायचं आहे की कायदा कुठेही जर आमच्या उपयोगी पडत नाही तर या कायद्याचा उपयोग काय आम्हाला? पोलीस जर असं आमचं रक्षण करतो म्हणून सांगून शांत बसायला लागले तर आम्ही सामान्य माणसांनी दाद मागायची कोणाकडे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं एकच म्हणणं आहे की पी एस I डोंगरेंनी जाहीरपणे जोपर्यंत चुकी मान्य करत नाही तोपर्यंत या केसमध्ये मी काही शांत बसणार नाही. ही केस अनेक प्रकारे ढवळण्याचा आणि अनेक प्रकारे त्यांना या केसमध्ये ओढण्याचा प्रयत्न मी थांबवणार नाही जोपर्यंत त्यांनी जाहीरपणे मान्य करत नाही आणि मला या केसमधून जोपर्यंत वगळत नाही आणि याच्यापुढे मला जर काही त्रास झाला तर पी एस I Dongre जबाबदार राहतील असं मी जाहीर करते. आणि याविषयी लवकरात लवकर तरतूद करून पी एस सीबीआय हे एस पी साहेबांनी त्यांना काय कारवाई करावी त्यांच्यावर अशी मी विनंती करते. तसेच भगिनींनी, महिला भगिनींनी याच्यातून एकच धडा घ्या की न भीता न घाबरता जर अशा घटनांना तुम्ही सामोरे गेल जाल तर यश हे तुमच्या नशिबी आहेच असं समजा. आणि न भीता पोलीस अधिकारी असो किंवा कुठलाही कर्मचारी असो, अन्याय झाला म्हणून सहन करणं हे कुठलं कुठेही लिहिलेलं नाहीये.
पोलीस यंत्रणेच्या विरुद्ध एवढा मोठा संघर्ष करत प्रकरण बाहेर काढलेल्या या दामिनीचा संवेदनशील कणकवलीवासियांनी रस्त्यावरच जंगी सत्कार केला. मानसिक त्रास सहन करत साधी गृहिणी न्याय मागण्यासाठी कशी लढली, तिचा आदर्श सर्वांनीच घ्यायला हवा या भावनेने तिचा सत्कारही केला गेला. अनेक सामाजिक कार्यकर्ते या अनोख्या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते.
बारा ऑगस्ट रोजी एका साध्या कारणासाठी आमचे संतोष सावंत यांच्याकडून अंबरनाथच्या पोलिसांनी आपण पोलीस आहे म्हणून सांगून पैसे पंचवीस हजार रुपये उकळले.
हे त्यांची पत्नी शीतल सावंत यांना कळल्यानंतर तिने धैर्य दाखवून पोलिसांना फोन करून कणकवली येथे बोलून घेऊन ते पैसे वसूल केले. त्याबद्दल आम्हाला त्या स्त्री शीतल सावंतबद्दल कणकवलीकरांना अभिमान आहे, म्हणून तिचा आम्ही सत्कार केला. आणि असंच अन्य ल- स्त्रियांनी किंवा पुरुषांनी सत् धैर्य दाखवावं त्याच्यासाठी आम्ही कणकवलीकर त्यांच्या पाठीशी आहोत. शीतल सावंत यांनी <clears throat> झाल्या प्रकाराबद्दल पोलिसांविरुद्ध धैर्य दाखवून जे काम केलं ते अभिमानास्पद आहे आणि असंच सर्व स्त्रियांनी अभिमानास्पद काम करावं त्या आणि धैर्याने तोंड द्यावं अशी आमची समाजाची मागणी आहे. त्यांच्यासाठी कण आम्ही कणकवलीकर पूर्णपणे पाठिंबा त्यांना पाठिंबा देत आहोत.
खाकी वर्दी पाहूनच घाम सुटतो, कायद्याचे रक्षकच बनलेत भक्षक, तर दाद मागायची कोणाकडे हा सवाल अनुत्तरित करणारा आहे. शीतलने दामिनी बनण्याचे धाडस केले, मात्र दरवेळी अशा शीतल सापडतीलच असे नाही. खाकीच्या बदनामीचे अनेक किस्से रोज घडत असतात. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेल्या या केसमध्ये संतोष व शीतलचा पुरावा म्हणून वापर करत आला असता व केस स्ट्रॉंग झाली असती, मात्र खाकीच्या या प्रकरणात वेगळाच वास आला आणि मोहही आवरता आला नाही. भले भले पुरुष ह्या खाकी विरोधात जायला घाबरतात, मात्र एका गृहिणीने दाखवलेले हे धाडस खरंच कौतुकास्पद पात्र आहे. उमेश परब, Kokan Now, Sindhudurg.